सुसंस्कृत राज्याची ओळख टिकवायची असेल तर समाजाला साहित्याभिमुख आणि साहित्यिकांना ज्ञानसत्तेचा दरारा निर्माण केल्याशिवाय पर्याय नाही. तत्वज्ञान आणि तंत्रज्ञान याचा योग्य मिलाप करून समाजाची मनं दुरुस्त करण्याची जबाबदारी ही साहित्यिकांना घ्यावी लागेल, असे स्पष्ट मत अखिल भारतीय साहित्य मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी यांनी व्यक्त केले. भाषेच्या उच्चारांचे भान राज्यकर्त्यांनी राखण्याचा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या साहित्य आणि कलागौरव पुरस्काराचे वितरण डॉक्टर मिलिंद जोशी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पुरस्काराचे यंदाचे हे पस्तीसावे वर्ष असून यावर्षी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील जीवन गौरव पुरस्कार कोल्हापूर येथील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना एक लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह देऊन प्रदान करण्यात आला. राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्य पुरस्कार doctor Meenakshi Patil, doctor H V Deshpande यांना आणि नाट्यसेवा पुरस्कार दिलीप जगताप आणि कलागौरव पुरस्कार अतांबर शिरढोणकर आणि प्रसाद अंतरवेलीकर यांना देऊन गौरवण्यात आले. विशेष साहित्य पुरस्काराने एच व्ही देशपांडे, अहिल्यानगर जिल्हा साहित्य पुरस्काराने संतोष भालेराव, जिल्हा विशेष साहित्य पुरस्काराने श्रीकांत कासट आणि प्रवरा परिसर विशेष साहित्य पुरस्काराने संदीप तपासे, वसंतराव ठोंबरे यांना देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमास जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, वैभवराव पिचड, पांडुरंग अभंग, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील यांच्यासह राज्यातून आणि जिल्ह्यातून कार्यकर्ते, साहित्यिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या स्वागतपर भाषणात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या संकल्पनेतून या पुरस्काराची संकल्पना सुरू झाली. पस्तीस वर्ष अखंडपणे ही परंपरा प्रवरा परिवाराने सुरू ठेवली आहे. सहकाराच्या पंढरीत मराठी सारस्वतांचा होणारा सन्मान हा मराठी साहित्य, कला आणि संस्कृतीची अभिरुची जोपासण्यास पाठबळ देणारा ठरत असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, तमाशा कलावंत अतांबर शिरढोणकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, Loni.